नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता उभे आहोत तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, पिसाळवाडी हद्दीमध्ये. अगदी हायवेला लागून आपलं प्रोजेक्ट आहे. हा आपला प्लॉट आहे पिसाळवाडी हद्दीतील आणि हा मधला रोड आहे, ज्या रोडची बाँड्री आपण केलेली आहे. प्लॉट आत्ताच साफ केलेला आहे आपण. हे प्लॉटच्या बाजूला घरं झालेली आहेत. हे आपल्या प्लॉटमधलंच एक घर आहे आणि ह्या बाजूच्या गटामध्ये हा बंगला आहे. समोर हॉटेल आहे आणि हा हायवे आहे जिथे हा टँकर लागलेला आहे. शिरवळ पिसाळवाडी लोणंद पंढरपूर रोड हा हायवे आहे. हायवेपासून म्हणजे हायवेला लागूनच आपला प्लॉट आहे. दोन दोन गुंठ्याचे प्लॉट केलेले आहेत आपण. अगदी नॅचरल वातावरण आणि ह्या भागात पण हायवेला लागून एम I D C आहे. इथे आपण आता आपलं काम चालू होईल रोडचं. लाईट पण आहे. अगदी हायवेला लागून प्लॉट आहे. आजूबाजूला चांगली डेव्हलपमेंट आहे इथं. पुण्यापासून एक एक ते सव्वा तासाच्या अंतरावर हा प्लॉट आहे. पुढे हा रोड जातो लोणंद, फलटण, पंढरपूर, नीरा, सोलापूरला पण हा रोड जातो. पुरंदरला रोड जातो हा. अगदी हायवेला लागून प्रोजेक्ट आहे आपलं हे. हा आर झोन प्लॉट आहे. इथे तुम्हाला ग्रामपंचायतचं पाणी, हा तार रोड करून मिळेल. लाईट आहेच. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड करून मिळेल आणि तुमच्या प्लॉटची बाँड्री आखून मिळेल. सुंदर प्लॉट आहे. राहण्यासाठी तर उत्तम प्लॉट आहेच, पण इन्व्हेस्टमेंटसाठी पण खूप छान प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, हायवेला लागूनच प्लॉट आहे आपला. पुढे एक दोन दोन गुंठ्याचे कमर्शियल प्लॉट आहेत आणि मागे हे रेसिडेन्शियल प्लॉट आहेत. हा रोड ठेवलेला आहे आपण प्लॉटमध्ये. हा रोड आता बनेल. सुंदर असा प्लॉट आहे.
ग्रामपंचायत पिसाळवाडीचं पाणी मिळेल आपल्याला. कंपाऊंड नावाची पाटी, final boundary, clear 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 cut plo plot आहे. सुंदर लोकेशन, नैसर्गिक वातावरणामध्ये प्लॉट आहे. प्लॉटच्या बाउंड्र्या सगळ्या बाजूनी फायनल आहेत. हायवेला लागून प्लॉट आहेत. ते झेंडे दिसत आहेत, तिथून आपला प्लॉट चालू होतो आणि ती तो हायवे आहे. बाजूला बंगले आहेत. आपल्या प्लॉटमध्ये देखील एक घर आहे. आपल्याला या प्लॉटमध्ये बुकिंग करायची असेल, हे प्लॉट घ्यायचे असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. AASTHA PROPERTY nine five two seven two four zero five nine five nine five two seven two four zero five nine five. आमचं घर आमची माणसं. लक्षात ठेवा, राहण्यासाठीच नाही तर इन्व्हेस्टमेंटसाठी पण खूप सुंदर प्लॉट आहे. तुम्ही प्लॉट घेऊन लगेच तुमचं बांधकाम देखील चालू चालू करू शकता. लाईट, रस्ता, ग्रामपंचायतची पाण्याची लाईन, सगळ्या सुविधा तुम्हाला इथं मिळतील. आजूबाजूला घरं आहेत, बंगले आहेत. सुंदर असा प्लॉट आहे. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही. AASTHA PROPERTY, शिरवळ पिसाळवाडी लोणंद पंढरपूर हायवे टच. आपण पिसाळवाडी हद्दीमध्ये आहोत आणि हायवे टच प्लॉट आहे आपला. नक्की संपर्क करा आम्हाला. AASTHA PROPERTY nine five two seven two four zero five nine five. धन्यवाद.